नावाच्या अक्षरावरून जाणून घ्या कोणत्या राशीशी कोणत्या व्यक्तीशी प्रेम संबंध निर्माण होऊ शकतात किंवा जमू शकतात. सर्व राशींचा स्वभाव वेगवेगळा असतो आणि या राशीनुसार संबंधित लोकांचा स्वभाव आणि भविष्य तयार होतं. राशी स्वभावाच्या आधारावरती आपलं मित्रत्व, नातं, प्रेम प्रसंग या गोष्टी निर्भर असतात. जर तुम्हाला तुमचं प्रेम प्रसंग कोणत्या स्त्री पुरुषांसोबत कसं राहतील हे जाणून घ्यायचं असेल तर हा कार्यक्रम तुमच्यासाठी आहे. ह्या राशी ज्या आहेत या चंद्र राशीवरती अवलंबून असून लग्न राशीचा याचा काही संबंध नाही. हा कार्यक्रम समजून घेण्याआधी आनंद पिंपळकर आनंदी वास्तू हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. चला आता आपण पाहूयात क्रमाक्रमाने कोणत्या राशीशी कोणत्या राशीचं चांगलं जमू शकतं. सगळ्यात पहिली अर्थातच मेष रास. अग्नितत्वाची ही रास आहे. मेष राशीच्या लोकांसाठी मेष, सिंह किंवा धनु राशीचा जोडीदार योग्य राहतो, कारण हे सगळे अग्नितत्वाच्या अंमलाखाली येतात. यांच्यातील प्रेम प्रसंग उत्तम राहतात, व्यावसायिक संबंधही उत्तम राहतात. त्यांचं नातं कोणतंही असो, जसं की मित्रमैत्रिणी, मित्र-मित्र, बापलेक, जे काही नाती असतील किंवा व्यवसायातली पार्टनरशिप असेल तर त्यामध्ये निश्चितच एक वाक्यता निर्माण होते. मेष राशीसाठी कुंभ, तूळ आणि मिथुन राशींचे जे जोडीदार असतात ते सामान्य राहतात. यांचं प्रेम परस्परांच्या ताळमेळावरती जास्ती निर्भर निर्भर असतं. मात्र मेष राशीचं वृषभ, कन्या आणि मकर राशीच्या जोडीदारासोबत म्हणजे प्रेम प्रसंग यशस्वी होण्याची शक्यता किंवा जीवन यशस्वी होण्याची शक्यता ही पन्नास पन्नास टक्के असते. मेष राशीच्या लोकांसाठी वृश्चिक, मीन किंवा कर्क राशीचे जोडीदार खरं तर योग्य मानले जात नाही. यांचे जीवनातले प्रेम प्रसंग किंवा यांच्या जीवनातलं प्रेम हे यशस्वी होण्याची शक्यता खूप कमी असते. पुढची रास आहे वृषभ. वृषभ लोकांसाठी कन्या, मकर राशीचा जोडीदार योग्य राहतो, तर वृषभ राशीसाठी राशीसाठी कर्क, वृश्चिक आणि मीन राशीचे जोडीदार हे सामान्य राहतात. मेष, सिंह किंवा धनु राशीच्या जोडीदारासोबत वृषभ राशीचे पन्नास पन्नास टक्के जमते, तर वृषभ राशीच्या लोकांनी मिथुन, तूळ किंवा कुंभ राशींच्या बाबतीत यांचे जोडीदार योग्य मानले जात नाहीत किंवा नीट जमत नाहीत. पुढची रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांसाठी मिथुन, तूळ किंवा कुंभ राशीचा जोडीदार योग्य राहतो. मिथुन राशीसाठी मेष, धनु आणि सिंह राशीचे जोडीदार हे सामान्य राहतात आणि कर्क, वृश्चिक आणि मीन राशींच्या जोडीदाराबाबत यांचं फिफ्टी फिफ्टी पर्सेंट जमू शकतं. तर मिथुन राशीच्या लोकांसाठी वृषभ आणि कन्या किंवा मकर राशीचे जोडीदार फारसे योग्य मानले जात नाहीत. कर्क राशीच्या लोकांसाठी कर्क, वृश्चिक आणि मीन राशीचा जोडीदार योग्य राहतो. वृषभ, कन्या आणि मकर राशीचे जोडीदार सामान्य राहतात. मिथुन, तूळ आणि कुंभ राशीच्या जोडीदाराबरोबर कर्क राशींचे जीवन हे फिफ्टी फिफ्टी पर्सेंट यशस्वी होऊ शकतं. तर कर्क राशींच्या मंडळींनी मेष, सिंह किंवा धनु राशीचे जोडीदार हे फारसे योग्य मानले जात नाहीत. सिंह राशीच्या लोकांसाठी मेष, सिंह किंवा धनु राशीचा जोडीदार योग्य राहतो.
कुंभ, तुळ आणि मिथुन राशीचे जोडीदार सामान्य राहतात. वृषभ, कन्या आणि मकर राशीचे जोडीदार सिंह राशीसाठी फिफ्टी फिफ्टी पर्सेंट असतात. तर सिंह राशींच्या लोकांसाठी वृश्चिक, मीन आणि कर्क राशीचे जोडीदार हे योग्य मानले जात नाहीत. कन्या मंडळींसाठी वृषभ, कन्या, मकर राशीचा जोडीदार चांगला. कर्क, वृश्चिक आणि मीन राशीचे जोडीदार सामान्य राहतात. मेष, सिंह आणि धनु राशीचे जोडीदार हे फिफ्टी फिफ्टी यांचं मान्य करायला हवं. तर कन्या राशींच्या मंडळींना मिथुन, तुळ आणि कुंभ राशीचे जोडीदार विशेष योग्य मानले जात नाही. तुळ राशींच्या मंडळींसाठी मिथुन, तुळ किंवा कुंभ राशीचा जोडीदार योग्य राहतो. तुळ राशीसाठी मेष, धनु किंवा सिंह राशीचे जोडीदार सामान्य राहतात. तूळ राशीच्या मंडळींना कर्क, वृश्चिक किंवा मीन राशींच्या जोडीदाराबरोबर फिफ्टी फिफ्टी पर्सेंट जमतं. तर वृषभ, कन्या आणि मकर राशीचे जोडीदार तूळ राशीच्या मंडळींना विशेष योग्य मानले जात नाहीत. वृश्चिक राशींच्या मंडळींसाठी कर्क, वृश्चिक किंवा मीन राशीचा जोडीदार योग्य राहतो. वृषभ, कन्या आणि मकर राशीचे जोडीदार वृश्चिकेला सामान्य असतात. मिथुन, तुळ किंवा कुंभ राशीच्या जोडीदाराबरोबर वृश्चिक राशीचं जीवन हे फिफ्टी फिफ्टी पर्सेंट आहे असं म्हणायला हरकत नाही प्रेमसंबंध. तर वृश्चिक राशीच्या लोकांसाठी मेष, सिंह किंवा धनु राशीचे जोडीदार हे फारसे योग्य मानले जात नाहीत. धनुराशींच्या मंडळींसाठी मेष, सिंह किंवा धनुराशीचा जोडीदार योग्य राहतो. मिथुन, तुळ किंवा कुंभ राशीचे जोडीदार सामान्य राहतात. वृषभ, कन्या आणि मकर राशीचा जोडीदार असेल धनुराशीला तर फिफ्टी फिफ्टी पर्सेंट असतं. तर धनुराशींच्या लोकांसाठी कर्क, वृश्चिक किंवा मीन राशीचे जोडीदार हे योग्य मानले जात नाहीत. मकर राशीचे असेल तर वृषभ, कन्या किंवा मकर राशीचा जोडीदार छान राहील. कर्क, वृश्चिक किंवा मीन राशीच्या जोडीदाराबरोबर तुमचं सामान्य जीवन जाईल. मेष, सिंह किंवा धनुराशींच्या जोडीदाराबरोबर फिफ्टी फिफ्टी पर्सेंट यशस्वी होण्याची शक्यता आहे. तर मकर राशीच्या लोकांनी मिथुन, तुळ किंवा कुंभ राशींचे जे जोडीदार असतात ते योग्य मानले जात नाहीत. कुंभ राशीच्या लोकांसाठी मिथुन, तुळ किंवा कुंभ राशीचा जोडीदार योग्य राहतो. मेष, धनु, सिंह राशीचे जोडीदार सामान्य राहतात. त्याचबरोबर कर्क, वृश्चिक किंवा मीन राशींच्या जोडीदाराबरोबर फिफ्टी फिफ्टी पर्सेंट शक्यता असते. तर कुंभ राशीची मंडळी आहेत त्यांनी वृषभ, कन्या आणि मकर राशीचे जोडीदार हे विशेष योग्य मानले जात नाहीत. मीन राशींच्या मंडळींसाठी कर्क, वृश्चिक किंवा मीन राशीचा जोडीदार योग्य राहतो. वृषभ, कन्या आणि मकर राशीचे जोडीदार सामान्य राहतात. तर मिथुन, तुळ आणि कुंभ राशींच्या जोडीदाराबरोबर फिफ्टी फिफ्टी पर्सेंट यशस्वीता आपल्याला पाहायला मिळते. तर मेष, सिंह किंवा धनु राशीची मंडळी मीन राशींसाठी फारशी योग्य मानली जात नाहीत. दर्शक हो, हा असंख्य पत्रिकांचा अभ्यास केल्यानंतर घेतलेला अभ्यासपूर्ण आढावा आहे. कदाचित याच्यामध्ये थोडंसं उन्नीस बीस होऊ शकतं. तुम्ही तुमच्या वैयक्तिक जीवनामध्ये तुमच्या पार्टनरची कोणती राशी आहे आणि मी सांगतोय तसंच तुमच्या जीवनामध्ये घडतंय का हे मात्र जरूर कमेंट करून मला सांगा. तुम्हाला पटलं तरी सांगा, नाही पटलं तरी सांगा. अर्थातच हा माझ्या अभ्यासाचा भाग आहे, याच्यामध्ये थोडीशी न्यूनता ही नक्कीच राहू शकते. परंतु तुम्ही मी सांगितलेले जोडीदार आणि तुमच्या राशीच्या जोडीदाराचं जर समवर्णन असेल, मी सांगितलं तुम्हाला पटत असेल तर जरूर कमेंट करा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या Anand Pimpalkarचा तुम्हाला जय साईराम.